हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? ऑलरेडी तुम्ही ठीकच असणार, आम्ही पण एकदम मजेत आहे. माझ्या न्यू ब्लॉग ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. काय झालं माहिती आहे का, गेल्या वेळेस एक मिस्टेक झाली माझ्याकडून. मी ब्लॉग म्हणायचं का ते ब्लॉग म्हणले, तर एका दादाने मला कमेंट केली, ताई ब्लॉग नाही ब्लॉग नाही ब्लॉग म्हणा म्हणून. तर सॉरी, पहिल्यांदा पण माझ्याकडून मिस्टेक झाली. तर फायनली आज निघलोय आम्ही पुण्याला शिफ्ट व्हायला. तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि मला कमेंट करून सांगा, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल. तुम्ही जर बघितलं कमेंट केली तर मी त्या कमेंटचा रिप्लाय नक्की देईन तुम्हाला. हे बघा, आमच्या गावातून आता चाललो आहे आम्ही. ही आमची आरोही खूप रडली आरोही, आणि आरोही खूप रडत होती. मला पण असं म्हणजे कंट्रोल होत नव्हतं रडू. लोखंडे साहेब गेले त्यांच्या मित्रासोबत चहा प्यायला. आम्ही दोन अडी एक दीड वाजता निघलो आम्ही. दीड वाजल्यापासून आतापर्यंत लोखंडे साहेबाचा चहाच पेत चालू आहे. ह्या मित्राला भेट, त्या मित्राला भेट, त्या मित्राला भेट चालू आहे. आताशी त्यांची भेटी म्हणजे आणखीन लास्टचा मित्र होता त्यांना भेटले. आता चहा घेतला की निघणार आहेत लोखंडे साहेब. तर स्टार्टिंग पहिल्यांदा मी गाव सोडायले, त्यामुळे करमन काय नाही तर टेन्शन आले. आई खूप रडत होती, पण आईला म्हटलं जाऊ दे रडू नको, तर नाही करमत तर आईला घेऊन जाते. आई आता सध्या शेतातले कामं चालू आहेत, आईला आणि त्यांना सध्या शेतातले कामं नाहीत, मग आई येते म्हणली. आणि नंतर मग म्हटलं जाऊ द्या आई नाही, आईचं नंतर शेतातलं काम आवरलं की म्हणजे आमचं शेतातलं पण आवरले, पण लहान बाळ आहे आमच्या घरात आता सध्या. लोखंडे साहेबाच्या भावाला मुलगा झालेला नाही, त्यामुळं मग म्हटलं पुन्हा नंतर सासूबाईला नेता येईल. काय होतंय काय करमत नाही ना, त्यामुळं आपल्याला गावात राहायची सवय लागली, तिकडं कोण कोण असं, त्यामुळं काय माहिती आता काय होतंय ते. खूप म्हणजे असं बोलताना ना खूप असं म्हणजे आवरत नाही, खूप हे होत नाही.
मम्मी
हा
पाणी प्यायचंय.
पाणी प्यायचंय समोर येते तिथं पप्पाची बॉटल आहे, त्या पाणी बॉटलमधलं पिये समोर. ह्या काही नाही, इथंच चालू केलं, पाणी प्यायचंय खायचंय, इथं सुरू झालं तुझं.
हा.
हा का
आ?
पाणी नाही, थांबा आता पप्पा चहा प्यायला गेलेत का, आले का ते चहा पिऊन? मी त्यांना सांगते पाणी आणायला, मग तू पाणी प्या.
तिकडच्या बाटलीत बघ, तिकडच्या बाटलीत
इकडची बॉटली रिकामीच आहे र. खाली बसणार कुठे चालला तो आता?
पाणी बघायला.
ए जाऊ नको, पाणी नाही हा, बॉटल भरून घ्यायचं लक्षात नाही राहिलं, राहू दे. चल ना बस खाली ये.
नाही, मी बाहेर बसणार आहे.
पप्पा मारते ना आरोही, हा तसं तसं बाहेर मारते ना पप्पा आरोही. हा
का तुला काय करायचंय?
नाही तुला मार खायचं असं वाटायला लागले मला, तू अशी करायला लागलीस नाटकं म्हटल्यावर.
का?
नाही पळायचं तुला कर. तर अय आतमध्ये बस. आम्ही तिकडं शिफ्ट का व्हायलोय का मग कारण काय हे वगैरे बघण्यासाठी सगळं सांगते मी तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये. ब्लॉगमध्ये तुम्ही बघण्यासाठी कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि मला कमेंट करून सांगा. मला जर तुम्ही माझ्या फेसबुक पेजला जर फॉलो केलं नसेल तर फॉलो करा आणि यूट्यूबला जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी. तर मी का चालले का शिफ्ट झाले हे सगळं बघण्यासाठी मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये ते ब्लॉग नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की सांगेन मी की आम्ही शिफ्ट का व्हायलो तिकडं, कारण काय वगैरे. कारण का मी असं तुम्हाला तर माहिती आहे माझा स्वभाव कसा एकदम फ्री स्वभाव आहे माझा, मी काही ठेवत नाही, सगळं सांगून टाकत असते.
पप्पाला फोन लाव.
कारण का मला अशी सवय नाही की पोटात एक आणि मनात तोंडात एक अशी ठेवायची सवय नाही आहे पहिल्यापासून.
अय, तुला ऐकू येईना का?
हां
पप्पाला फोन लाव की.
सा लावते हां, मला नाही ऐकू येत, मी बहिरी झाले.
हो झाली.
बघा कशी बोलती, ऐकू ये ना काय तुला म्हणते मला. चला मग बाय.
चला हट.